नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी 5 ब्रास वाळूचे मोफत वाटप. घरकुल लाभार्थ्यांसाठी दिलासादायक निर्णय. बागलाण तालुक्यात प्रत्येकी 5 ब्रास वाळू मोफत. द्याने गावात योजनेचा शुभारंभ, 50 लाभार्थ्यांना पास वाटप. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं सुरू करण्यात आलेल्या महत्त्वाकांक्षी निर्णयाअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी 5 ब्रास वाळू मोफत देण्याच्या योजनेचा आज बागलाण तालुक्यातील द्याणे गावात शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमात 50 लाभार्थ्यांना वाळू पासचे वाटप बागलाणचे आमदार दिलीप बोरसे व बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच काशीनाथ पिंपळसे, सदस्य के. पी. कापडणीस, संदीप कापडणीस, ग्राम विकास अधिकारी सचिन कापडणीस, ग्राम महसूल अधिकारी अक्षय पाठक, मंडळ अधिकारी मिलिंद शंभरकर, सहाय्यक महसूल अधिकारी गणेश मारक उपस्थित होते. ऑनलाईन प्रक्रिया सुलभ करण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी विनोद कापडणीस यांनी मोलाचे योगदान दिले. ही योजना महसूल आणि ग्रामविकास विभागाच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांमार्फत राबवली जाणार असून गावातील लाभार्थ्यांनी यामुळे समाधान व्यक्त केलं आहे. शासनाच्या या सहकार्याबद्दल गावकऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या समारोपाला तहसीलदार कैलास चावडे आणि गट विकास अधिकारी भैया सावंत यांनी उपस्थित ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे विशेष आभार मानले. प्रखर न्यूजसाठी द्याण्याहून सतीश कापडणीस.
प्रिय आमदार साहेब, गावचे सरपंच पिंपळसे साहेब आणि गावातील सर्व आजी माजी सदस्य, ग्रामस्थ, बंधू आणि भगिनी, माझ्यासोबत गटविकास अधिकारी पण आहेत. आज आपण महाराष्ट्र शासनाने एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, तो म्हणजे घरकुल लाभार्थ्यांना जिथे वाळू उपलब्ध असेल तिथून 5 ब्रास मोफत वाळूचे पास देण्याचा. आपल्या राज्याचे महसूल मंत्री महोदय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी ही अतिशय चांगली संकल्पना मांडली आणि राज्य शासनाने त्याला मान्यता दिली. त्याची सुरुवात आज आपल्या द्याने गावापासून झाली. आपण कागदावर घेतली आणि मोफत लाभार्थ्यांना पास देण्यासाठी माननीय आमदार महोदयांनी मला सांगितलं की जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे तातडीने तुम्ही सुरू करा. मी साहेबांना म्हटलं की साहेब, द्याने गावात आपला पूर्वी वाळू लिलाव पास झालाच होता आणि ग्रामस्थ पण खूप चांगले पॉझिटिव्ह आहे. माझी गावातल्या नानांशी वगैरे चर्चा झाली होती, तर ते म्हटले आम्ही आमचे असे असे नियम आहेत, त्याच्या आम्ही पलीकडे जाणार नाही, मात्र घरकुल लाभार्थ्यांना जर मदत करायची असेल तर आम्ही नक्कीच मदत करू. त्यानुसार आपण हे पास ऑनलाईन क्रिएट केले. प्रत्येक घरकुल लाभार्थ्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर, जो आधारला लिंक आहे, त्याची मान्यता, ह्या सगळ्या बाबी आम्हाला BDO साहेबांनी दिल्या आणि आपले ग्रामविकास विभागाचे क्षेत्रीय कर्मचारी, ऑपरेटर आणि आमचे महसूल विभागाचे कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून हे ऑनलाईन पासेस पण तयार झाले आणि आपल्या आजपासून घरकुल लाभार्थ्यांना वाळूचं वाटप देखील होत आहे. मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की शासनाच्या या अतिशय कल्याणकारी अशा योजनेमध्ये आपण कुठल्याही नियमाचा भंग न करता समाविष्ट झालात आणि याला सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मला तुकाराम महाराजांचा एक अभंग आठवला. त्याची पहिली ओळ सगळ्यांना माहिती, दुसरी ओळ बऱ्याच वेळेला आपण वापरत नाही, तर ती पण सांगतो तुम्हाला की बोलाचाच भात बोलाचीच तडी खाऊन या तृप्त कोण झाला. तर ते काही खाऊन तृप्त होत नाही, शब्द खाऊन तर काही तृप्त होत नाही. कधी कधी आमच्याकडे काही नसलं की आम्ही शब्दांचा वापर करतो, पण तुमच्या लोकांनी शब्दांनी नाही तर कामातून उत्तर दिलेलं आहे, ती फार चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून या लाभार्थ्यांना आपण आजपासून वाळूचं वाटप केलेलं आहे. आणि फार नाही, त्यांना 5-5 ब्रासचीच आवश्यकता असते. काही ठिकाणी काम झालेले तिथे 2च ब्रासची आवश्यकता लागणार आहे, तर जसजशी आवश्यकता लागेल तस तशी. याच्यानंतर साहेब आपल्या माहितीसाठी सांगतो की केरसाने, दसाने, जाकोड, अजंदे, जांभलेपाडा या भागात देखील आम्ही गाळमिश्रित वाळूचे जे छोटे छोटे धरणं आहेत, डॅम आहेत, तिथं सगळा गाळ साचलेला आहे आणि गाळ मिश्रित वाळू देखील आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचं स्टोरेज होत नाही. आता मला जांभलेपाड्याच्या ग्रामस्थांनी अर्ज दिला की आमच्या इथं छान तलाव आहे, पण त्याचं इतका भरला आहे तो वाळू आणि मातीनं की त्याच्यात पाणीच थांबत नाही, मग ते काढणं गरजेचं आहे. मग आम्ही पाटबंधारे विभागाची मान्यता घेतली आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय हे अतिशय पॉझिटिव्ह आहे, ते तातडीने त्याला मान्यता पण देतात, लोककल्याणकारी गोष्टींना थांबून ठेवतच नाही. त्याच्यामुळे त्या भागात सुद्धा आपल्याला आता यानंतर वाळूच्या ऑनलाईन पासचं वाटप करायचं आहे. तर पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांचा आभारी आहे.
आजच्या आपल्या या द्याने गावातील महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रत्येक घरकुलाला 5 ब्रास वाळू देण्याचं हे धोरण ठरवण्यासाठी आपल्या या ग्रामपंचायतीमध्ये आपले बागलाणचे तहसीलदार सन्माननीय चावडे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच पिंपळसे साहेब, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष अधिकारी भैया सावंत, मार्केट कमिटीचे संचालक सन्माननीय कापणे भाऊसाहेब, आजी माजी सरपंच, उपस्थित बंधू आणि भगिनी, आपल्याला चावडे साहेबांनी सर्व कल्पना दिली. आपल्या द्यान्या गावामध्ये वाळूच्या बाबतीत हे धोरण ठरवण्यासाठी प्रत्येक घरकुलाला मोफत शासनाच्या वतीनं वाळू देण्याचं धोरण आपल्या या ग्रामपंचायत अवलंबण्यात आलं. नदीपात्राकडून जात असतो तर वरच्या बाजूला पूर्व भागाकडे पाहिल्यानंतर आपण पाण्याकडे पाहत नाही, पण आपण वाळूकडे पाहिल्यानंतर आपलं मन समाधान होत असतं आणि आपल्याला काहीतरी वाटतं की आपण आपल्या आयुष्यात काहीतरी कमवलं आहे आणि ते कमवलेलं पुन्हा जर आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर थोडं दुःख वाटत असेल. मी सर्वांची माफी मागतो, कारण ही शासनाची स्कीम आहे. प्रत्येक घरकुल लोकांना वाळू देणं हे आपलं बंधनकारक आहे आणि सन्माननीय तहसीलदार साहेब आणि गावकरी मंडळीच्या माध्यमातून माझ्या घरकुल बांधवांना पण विनंती आहे की आपल्याला दिलेला कोठा त्याच्या व्यतिरिक्त बाकी तुम्ही कुठं हात लावू नका, कारण आमचा हा लाख मोलाचा खजिना आहे आणि तो खजिना आम्हाला जसाचा तसा ठेवायचा आहे. घरकुलांसाठी आज आपण वाळू देणार आहोत, त्याचं शुभारंभ आज आपल्या या देण्या गावात केला आहे. प्रामुख्याने सन्माननीय भैया सावंत साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की आपल्या या तालुक्यात जवळजवळ 14 ते 15 हजार घरकुलं मंजूर झाले आणि त्या घरकुल लोकांना वाळू देणं हे बंधनकारक आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस आणि ज्यांची नजर सर्व शेतकऱ्यांवर आहे, त्या शेतकऱ्यांचे निगडीत असलेले आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतून ही योजना आली आहे. अनेक संकल्पना शेती व्यवसायात ती आली आहे आणि एक जिव्हाळ्याचा माणूस, एक कुटुंब वत्सल्य माणूस आपल्या या तालुक्यात अधिकारी म्हणून लाभला आहे. एक कुटुंब म्हणून सर्वांकडे जबाबदारीने पाहणारे आपले अधिकारी आहेत. मग कुटुंबाचा माणूस चांगला जो सल्ला देत असेल तर ते आपलं ऐकण्याचं काम आहे. मी प्रामुख्याने गावकरी मंडळीला आणि प्रामुख्याने आजूबाजूच्या आपल्या नात्यागोत्यांना पण सांगा, जेव्हा जेव्हा त्यांच्यावर काही जबाबदारी येत असते, मग पांदण रस्ते असू द्या, गावगाड्यातले रस्ते असू द्या, शेवटी कुटुंबातला माणूस निर्णय घेत असताना सर्वांना सामावून घेत असतो आणि ते घेण्याचं काम आपले कुटुंब वत्सल्य तहसीलदार चावडे साहेब घेत आहेत. सर्वांनी मदत करावी आणि पुन्हा या धोरणाला आपल्या महाराष्ट्र शासनाने जे वाळू धोरण आपल्या घरकुलांसाठी राबवलं आहे त्यांना आपल्या या द्याने गावातून तुम्ही प्रतिसाद दिला, त्यांना सुरुवात केली. मी गावाचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.